नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. लासुर्णे येथील श्री निळकंठेश्वर विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. इंदापूर तालुक्यातील लासुर्णे येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्री निळकंठेश्वर विद्यालयाच्या दोन हजार दोन इयत्ता दहावीच्या बॅचचे स्नेहसंमेलन बारामती येथील बारामती क्लब येथे रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता उत्साहात संपन्न झाले. विशेष म्हणजे सलग तीन वर्षे स्नेहसंमेलन वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केले जात आहे. यावेळी हे संमेलन श्री निळकंठेश्वर विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक कदम आर आर सर व विद्यमान मुख्याध्यापक आर डी लोंढे सर या दोघांच्या संयुक्त अध्यक्षपदाने संपन्न झाले. तर सौ मंदाकिनी रमेश लोंढे व सौ रेखा रघुनाथ कदम या प्रमुख पाहुण्या म्हणून कार्यक्रमास उपस्थित होत्या. पैशाला महत्त्व न देता शिक्षणाला द्या, मुलांना शिक्षणाबरोबरच शिस्त लावा, तरच तुमच्या मुलांचे उज्ज्वल भविष्य घडेल, असे उद्गार अध्यक्षपदावरून बोलताना लोंढे सर यांनी काढले. तर आनंदी जीवन जगण्यासाठी स्नेहसंमेलन होणे काळाची गरज असून मित्रांमुळे आयुष्य वाढते, सर्वांनी एकत्र येऊन सामाजिक उपक्रम राबवले पाहिजेत, असा संदेश कदम सरांनी दिला. यावेळी प्राध्यापक मंदाकिनी लोंढे मॅडम व अनेक विद्यार्थ्यांची मनोगते झाली. तत्पूर्वी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन प्रमुख पाहुण्याच्या हस्ते संपन्न झाले. तसेच राष्ट्रगीत गायनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. सूत्रसंचालन सूरज वनसाळे सर यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिन लोंढे, सिद्धेश्वर राऊत, संदीप लोंढे, अमोल सूर्यवंशी, दत्तात्रय लोंढे यांनी अथक प्रयत्न केल्याचे दिसून आले. या बॅचमध्ये अनेक उद्योगपती, अधिकारी वर्ग, शिक्षक, कंपनी कामगार, बागायतदार, राजकारणी आहेत, लहान मोठे व्यावसायिक आहेत. या सर्वांनी या कार्यक्रमाची खूप आनंद घेतला आणि सर्वांनी खूप धमाल केली. असेच नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.